श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सध्या 3 दिवसांच्या अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्याचं स्वरूप, क्वाड परिषदेच्या सदस्य देशांसोबतचे द्विपक्षीय करार आणि भारतानं या परिषदेत मांडलेली भूमिका याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, पुढील काही आठवड्यांमध्ये अमेरिकेत नवीन राष्ट्राध्यक्षांची निवड होणार आहे. अशावेळी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा हा 3 दिवसीय अमेरिका दौरा महत्त्वाचा मानला जात आहे. आपल्या या दौऱ्यात काल अमेरिकेच्या विल्मिंग्टनमध्ये आयोजित क्वाड परिषदेत प्रधानमंत्री मोदी सहभागी झाले होते. हवामान बदल ते उदयोन्मुख तंत्रज्ञान अशा अनेक विषयांवर या परिषदेत चर्चा करण्यात आली. क्वाड गट हा प्रशांत महासागर प्रदेशात शांतता, प्रगती आणि समृद्धी स्थापित करण्यासाठी कार्यरत असणाऱ्या देशांचा समूह आहे. क्वाड गटातल्या इतर नेत्यांसोबतच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांच्याशी द्विपक्षीय चर्चा केली. एकूणच भारताच्या दृष्टीनं प्रधानमंत्री मोदींचा हा दौरा महत्त्वपूर्ण आहे. याविषयी बोलताना आंतरराष्ट्रीय घडामोडींचे विश्लेषक शैलेंद्र देवळाणकर यांनी अधिक माहिती दिली.
नरेंद्र मोदी यांचा 3 दिवसांचा अमेरिका दौरा हा ॲक्शन पॅक्ड व्हिजिट असं म्हणून याला संबोधता येईल, कारण या 3 दिवसांमध्ये भारताच्या संरक्षण दृष्टिकोनातून, आर्थिक व्यापारी दृष्टिकोनातून, सांस्कृतिक दृष्टिकोनातून आणि भारताची एकूणच युनायटेड नेशन्स असेल किंवा जागतिक राजकारणामध्ये स्थैर्य आणि सुरक्षा टिकवण्यासाठी आवश्यक असणारी जी कमिटमेंट असेल त्या सर्व दृष्टिकोनातून या दौऱ्याची आखणी केली गेलेली आहे. पंतप्रधान मोदी यांचा हा तिसरा महत्वपूर्ण अमेरिका दौरा आहे. शेवटी लास्ट दौरा त्यांचा 2019 मध्ये झाला होता, ज्यावेळी हाऊडी मोदीचा कार्यक्रम टेक्सासमध्ये अत्यंत उत्तम पद्धतीने हा पार पडलेला होता. या वेळेला ते ज्या अमेरिका दौऱ्यावरती गेलेले आहेत त्यात त्यांचा सगळ्यात पहिला जो महत्वाचा अजेंडा होता तो प्रामुख्याने क्वाड ही जी एक गट पुनर्बांधणी झाली आहे असं आपल्याला म्हणावं लागेल, कारण क्वाडची स्थापना ही 2008 मध्येच झालेली होती, पण दरम्यानच्या काळात ही संकल्पना मागे पडली आणि त्यानंतर 2018 नंतर या संकल्पनेला पुन्हा एकदा उभारणी आली. या गटामध्ये किंवा या संघटनेमध्ये 4 प्रमुख सदस्य आहेत, त्यापैकी अमेरिका, जपान, ऑस्ट्रेलिया आणि भारत या चौघांचं मिळून हा गट बनलेला आहे. आणि या गटाचं सर्वात महत्वाचं जे उद्दिष्ट आहे ते म्हणजे जे सागरी मार्ग आहेत त्या सागरी मार्गांची सुरक्षा आणि त्याचप्रमाणे एकूणच आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या आणि सागरी व्यापाराच्या क्षेत्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था, आंतरराष्ट्रीय कायद्याचं पालन व्हावं या दृष्टिकोनातून उपाययोजना करणं, प्रयत्न करणं हा आहे. विशेष करून ह्या गटाचं जे आता सध्या लक्ष केंद्रित करण्याचं स्थान आहे ते आशिया प्रशांत क्षेत्र, ज्याला इंडो पॅसिफिक रिजन असं देखील म्हणतात, त्या दृष्टिकोनातून याची आखणी केली गेली.
या गटाची जी कार्याची व्याप्ती आहे ती प्रत्येक वर्षी वाढताना दिसून येते आहे. यामध्ये संरक्षण सहकार्य आहे, आर्थिक व्यापारी सहकार्य आहे, यामध्ये सांस्कृतिक क्षेत्रामधलं सहकार्य आहे. आणि नुकतंच या क्वाडमध्ये बैठकीमध्ये जो निर्णय घेतला गेला तो म्हणजे कॅन्सर ह्या रोगाशी सामना करण्यासाठी चारही देश कशा पद्धतीने सहकार्य करू शकतील या दृष्टिकोनातून देखील अनेक लोकोपयोगी अशा प्रकारचे उद्दिष्ट हे क्वाडचे आहेत. आणि ह्या क्वाडची एक महत्वपूर्ण बैठक ही अमेरिकेमध्ये काल पार पडली. त्याला पंतप्रधान मोदी हे उपस्थित राहिलेले होते. चारही देशांचे प्रमुख त्यासाठी उपस्थित राहिलेले होते. बायडन यांचं जे जन्मगाव आहे त्या ठिकाणी याची बैठक जी आहे ती पार पडली. आणि ह्या चारही देशांनी एक वाक्यामध्ये कोणत्याही पद्धतीने सागरी मार्गांमधली जी वाहतूक व्यवस्था आहे त्याला विस्कळीत करणं असेल किंवा त्याच्या संदर्भामधले जे नियम आहेत त्याचं उल्लंघन करणाऱ्यांच्या विरुद्ध सामूहिक कारवाई केली जाईल अशा स्वरूपाचा एक सूर त्या बैठकीच्या माध्यमातून दिसून आला. त्यानंतर एक दुसरा अत्यंत महत्वाचं उद्दिष्ट या भेटीमागचं आहे ते म्हणजे युनायटेड नेशन्सची जी जनरल असेंब्ली आहे त्याचं जे वार्षिक अधिवेशन आहे ते नेहमी सप्टेंबर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये अमेरिकेतील न्यूयॉर्क या ठिकाणी होत असतं. आणि त्यासाठी युनायटेड नेशन्सचे 193 सदस्य देश आहेत आणि त्याचे सर्व प्रमुख त्या ठिकाणी जात असतात. परंतु यावेळेला पंतप्रधान मोदी ह्या युनायटेड नेशनच्या जनरल असेंब्लीला ऍड्रेस करणार नाहीयेत. परंतु युनायटेड नेशन पुरस्कृत एक अतिशय महत्वाची बैठक जी 22 सप्टेंबर रोजी आहे आणि त्या बैठकीचं नाव आहे समिट ऑफ the future. आणि ह्या समिट ऑफ the future नावाचं एक डॉक्युमेंट किंवा एक प्रकारचा करारनामा आहे आणि हा करारनामा एकूण 20 पानांचा आहे आणि त्यामध्ये 5 प्रमुख पैलू आहेत आणि ज्यापैकी एक पर्यावरणाचं रक्षण हा त्याच्यातला महत्वाचा पैलू आहे. त्याचप्रमाणे कार्बन डायऑक्साईडचं इमिशन कमी करणं हा त्याच्यातला एक महत्वाचा पैलू आहे. त्याचप्रमाणे संयुक्त राष्ट्र संघटनेमध्ये सुधारणा करणं, विशेष करून सुरक्षा परिषदेमध्ये सुधारणा करणं, या दृष्टिकोनातून ही जी समिट ऑफ the future आहे याकडे पाहिलं जातं. किंबहुना ही सुधारणेची एक पहिली पायरी आहे अशा स्वरूपाने याकडे पाहिलं जातं. आणि या समिट ऑफ the फ्युचरला पंतप्रधान मोदी हे उपस्थित राहणार आहे. सुरक्षा परिषद, युनायटेड नेशनच्या सुरक्षा परिषदेमध्ये सुधारणेची मागणी ही गेल्या अनेक दशकांपासून जोर धरती आहे. आणि यामध्येच एक महत्वाचं स्टेटमेंट नुकतंच अमेरिकेकडनं करण्यात आलं की खुद्द अमेरिका देखील सुरक्षा परिषदेच्या विस्ताराच्या पक्षामध्ये आहे आणि अमेरिकेने सांगितलं आहे की अमेरिका 4 प्रमुख देशांना पाठिंबा देणार आहे. त्यापैकी एक देश हा आफ्रिका खंडामधनं असेल, एक भारत आहे, तिसरा जपान आणि चौथा जर्मनी आहे. त्यामुळे अमेरिकेने उघडपणे घोषित केल्यामुळे आता या सुधारणेला वेग प्राप्त होईल अशा प्रकारची अपेक्षा आहे. आज भारतामध्ये प्रत्येक भारतीयाचा पर कॅपिटल इन्कम जो आहे हा $2,500 एवढा आहे. पण जे भारतीय अमेरिकेत स्थायिक झालेले आहेत त्यांचा पर कॅपिटल इन्कम हा साधारणतः $80,000 एवढा आहे. म्हणजे यावरनं त्यांची आर्थिक सुबत्ता किती आहे हे आपल्या लक्षात येतं. आणि या NRIs कडे खूप मोठी क्षमता आहे भारतामध्ये गुंतवणूक करण्याची, भारतामध्ये तंत्रज्ञान आणण्याची किंवा भारतामध्ये मोठ्या प्रमाणात पैसा गुंतवण्याची. त्यामुळे अशा स्वरूपाच्या NRIच्या संमेलनाच्या माध्यमातून सातत्याने पंतप्रधान मोदी हे त्यांना आव्हान करण्याचा प्रयत्न करत असतात की आता हा भारत बदललेला आहे आणि हा गुंतवणुकीला अत्यंत पोषक अशा प्रकारची परिस्थिती, पूरक अशा प्रकारची परिस्थिती भारतामध्ये आहे. त्यामुळे तुम्ही भारतामध्ये गुंतवणूक केली पाहिजे. दुसरी महत्वाची बाब म्हणजे पहिल्यांदाच असं घडतं आहे की या 3 दिवसाच्या भेटीमध्ये एक पूर्ण सेशन हे ती महासागर जेव्हा किंवा ज्याला IOC Indian ocean rim ज्याला म्हणतात, तर यावरती ठेवलं गेलेलं आहे. खरं तर अमेरिकेमध्ये आता अध्यक्षपदाच्या निवडणुका ह्या जवळ येऊन ठेपलेल्या आहेत. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये अध्यक्षपदाची निवडणूक म्हणजे केवळ 7 आठवडे आता ह्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीला राहिलेले आहेत. खरं तर या काळामध्ये अमेरिकेमध्ये कोणताही धोरणात्मक निर्णय हा घेतला जात नाही, कारण आता जे राष्ट्राध्यक्ष असतात हे त्यांची टर्म संपणारी असते, त्यामुळे कोणताही धोरणात्मक निर्णय घेतला जात नाही. पण पहिल्यांदा असं घडलेलं आहे की या वेळेला एक धोरणात्मक गोष्टीच्या संदर्भात काही निर्णय घेण्यासाठी विशेष करून हिंदी महासागराच्या परिक्षेत्रामध्ये त्याच्यामध्ये कशा पद्धतीचं हिंदी महासागरातील जे सागरी मार्ग आहेत त्याचं रक्षण कसं करता येईल, कारण आजच्या घडीला 35 देश हे IOC म्हणजे इंडियन ओशन रिम मध्ये येतात. साधारणतः 50% व्यापार हा हिंदी महासागराच्या माध्यमातून होत असतो, त्यामुळे त्यातलं सुरक्षा ही फार महत्वाची आहे. विशेष करून या क्षेत्रामध्ये चीनचा वाढता हस्तक्षेप गृहीत धरता किंवा लक्षात घेता अशा प्रकारची सुरक्षा यंत्रणा तयार करणं किंवा व्यवस्था तयार करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे त्यावरती एक महत्वाचं सेशन होणार आहे ज्यात पंतप्रधान मोदी हे स्वतः उपस्थित राहतील. भारताची वाढती जागतिक भूमिका ही याच्यातनं दिसून येणार आहे, कारण ऑगस्ट महिन्यामध्ये पंतप्रधान मोदी हे रशियाच्या दौऱ्यावरती जाऊन आले, त्यानंतर ते तात्काळ युक्रेनच्या दौऱ्यावर गेले आणि ते अमेरिकेच्या दौऱ्यावरती आहेत. त्यामुळे जगातले 3 अत्यंत महत्वाचे नेते जे आहेत की ज्यांच्या माध्यमातून सध्या आंतरराष्ट्रीय किंवा जागतिक लक्ष ज्यांच्याकडे आहे ते म्हणजे व्लादिमीर पुतीन, युक्रेनचे झेलेन्स्की आणि अमेरिकेचे बायडन, या तिघांबरोबर पंतप्रधान मोदी यांच्या चर्चा होत आहेत. त्यातनं भारताचा वाढता जागतिक प्रभाव हा अधोरेखित होतो आणि या भेटीच्या माध्यमातून पुन्हा एकदा भारत आणि अमेरिका यांच्यातले संबंध हे घनिष्ठ होण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. त्यामुळे एकूणच भारताच्या हितसंबंधांच्या रक्षणासाठी, भारताचा वाढता जागतिक प्रभाव आणखी वृद्धिंगत करण्यासाठी हा 3 दिवसांचा दौरा सर्व दृष्टिकोनातून उपकारक आहे, योगदान देणारा आहे असं आपल्याला म्हणता येईल.
श्रोते हो, आपल्या 3 दिवसांच्या अमेरिकेच्या दौऱ्यात प्रधानमंत्री मोदी यांनी उद्योग क्षेत्रातल्या प्रमुख नेत्यांची भेट घेतली. यासोबतच अमेरिकेसह ऑस्ट्रेलिया, जपानच्या प्रमुख नेत्यांशी देखील त्यांनी चर्चा केली. प्रधानमंत्र्यांच्या या दौऱ्याच्या वैशिष्ट्यावर भाष्य करताना आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक डॉक्टर अक्षय रानडे यांनी सांगितलं.
पंतप्रधान मोदी 3 दिवस अमेरिकेत असतील आणि त्या दौऱ्यान त्यांचे अनेक चर्चासत्र, अनेक द्वि आणि बहुपक्षीय चर्चा आखण्यात आलेल्या आहेत. त्यात महत्वाचं म्हणजे क्वाड शिखर परिषद जी आत्ताच संपन्न झाली, तर त्याचबरोबर बायडन आणि मोदी यांच्यामध्ये देखील द्विपक्षीय चर्चा काल संपन्न झाली. त्याचबरोबर पंतप्रधान मोदी हे संयुक्त राष्ट्राच्या आम परिषदेमध्ये देखील आपलं वक्तव्य मांडणार आहेत आणि तिथल्या भारतीय समुदायांबरोबर त्यांचे काही कार्यक्रम आखण्यात आलेले आहेत आणि त्याचबरोबर इतर द्विपक्षीय चर्चा देखील ते इतर राष्ट्रांबरोबर करण्याची अपेक्षा आहे. त्यामध्ये जपान असेल, ऑस्ट्रेलिया असतील आणि इतर राष्ट्र देखील असतील असे संकेत आपल्याला परराष्ट्र मंत्रालयाकडनं मिळालेले दिसतात. त्याचबरोबर ते काही उद्योजकांबरोबर देखील चर्चा करणार आहेत आणि त्याचा आर्थिक दृष्टिकोनातून भारताला कसा उपयोग करून घेता येतील यावर देखील चर्चा होण्याची अपेक्षा आहे. त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कालच क्वाड ही शिखर परिषद संपन्न झाली. एकंदरच इंडो पॅसिफिक या भागात पण जागतिक स्तरावर देखील क्वाड या संस्थेला महत्त्व आता प्राप्त झालेलं आहे. हळूहळू त्याच्यात चर्चेले जाणारे मुद्दे असतील किंवा त्याच्यात होणाऱ्या विषयांवरच्या व्याप्ती असेल ही वाढत चाललेली दिसते आणि एक महत्त्वाचं अलायन्स पुढे या ठिकाणून निर्माण होईल की काय अशी चिन्ह देखील आपल्याला क्वाडच्या प्रगतीवरून दिसून येतात. चारही राष्ट्रांनी हे मान्य केलं की क्वाड ही अतिशय महत्त्वाची संस्था आहे. इंडो पॅसिफिक या भागात असणाऱ्या चार लोकशाहींचा हा एक गट आहे आणि एकंदरच ह्या पूर्ण भागामध्ये लोकशाही मूल्य टिकून राहावी ह्याकरता हे चारही राष्ट्र प्रयत्नशील आहेत असं देखील त्यांनी पुन्हा वारंवार हे मत मांडलेलं आहे. कालच्या शिखर परिषदेमध्ये देखील तशाच प्रकारची चिन्ह पुढे आलेली दिसतात. काही महत्त्वाचे करार त्या ठिकाणी झालेले आहेत. अर्थातच काही उद्योजक आणि ह्या संबंधित चर्चा त्या ठिकाणी झाल्या आहेत, पण एकंदर कॅन्सर या महारोगाला एकत्रित प्रत्युत्तर देण्यासंदर्भातलं काही संशोधन एकत्रपणे करणं असेल किंवा सेमीकंडक्टर जो अतिशय महत्त्वाचा विषय सध्या आहे आणि त्याला थेट चीनचे देखील साकड आहे असं आपल्याला लक्षात येतं, त्यावर देखील महत्त्वाचे विषयांवरती चर्चा झाली. पण एक सगळ्यात उल्लेखनीय गोष्ट त्यामध्ये आपल्याला लक्षात येते की एक नवीन उपक्रम ज्याला मैत्री असं नाव देण्यात आलेलं आहे, मैत्री म्हणजेच maritime initiative for training in Indo Pacific, ह्या नवीन उपक्रमाची देखील घोषणा करण्यात आली. एकंदरच इंडो पॅसिफिक भागामध्ये चीनकडून काही होणाऱ्या कुरवाऱ्यांबद्दल एकत्रित प्रत्युत्तर देण्याकरता एक चारही राष्ट्रांनी मिळून एक तयारी करण्याचं आखलं आहे की काय अशी चिन्ह या उपक्रमातून आपल्याला दिसून येतात. चारही राष्ट्र आपल्याला दिसतात की एकंदर इंडो पॅसिफिक ह्या भागामध्ये लोकशाही मूल्य असतील, आंतरराष्ट्रीय कायदा असेल, हा टिकवून ठेवण्याबाबत फार आग्रही होताना आपल्याला ते दिसतात आणि ह्याचा कुठेतरी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष इशारा चीनकडे जातो की काय असं देखील ह्यामधून आपल्याला लक्षात येतं. त्याचबरोबर एकंदर संयुक्त राष्ट्रामध्ये सुधारणा व्हावी आणि संयुक्त राष्ट्र जी काही सुरक्षा परिषद आहे त्याचा विस्तार होऊन त्याच्यामध्ये स्थायी सदस्य वाढावेत आणि भारताला त्याच्यामध्ये स्थान मिळावं या दृष्टिकोनातून देखील सकारात्मक चर्चा त्या परिषदेत झालेली पण दिसते. तशीच चर्चा आपल्याला बायडन आणि मोदी यांच्यामध्ये जी द्विपक्षीय चर्चा झाली त्याच्यात देखील असे चिन्ह आहेत असं आपल्याला लक्षात येतं. आत्ताच पंतप्रधान मोदी यांचा युक्रेनचा दौरा झाला, त्यापूर्वी रशियाचा दौरा झाला आणि त्यानंतर हा त्यांची ही द्विपक्षीय चर्चा झाली आहे, याला देखील एक वेगळं महत्व या ठिकाणी येतं. त्यांच्यामध्ये नेमकी कुठली चर्चा झाली हे अजून स्पष्ट नाहीये, मात्र ती चर्चा झाली असणार आणि भारत त्याच्यात देखील अग्रही भूमिका घेण्याचा प्रयत्न करतोय हे देखील याच्यातून स्पष्ट होतं. आता पुढे त्यांचे आणखीन इतर द्विपक्षीय चर्चा देखील आहेत, त्याच्यामध्ये प्रामुख्याने जपान आणि ऑस्ट्रेलिया आहेत, पण इतर संयुक्त राष्ट्र आम परिषदेच्या पार्श्वभूमीवरती जी इतर राष्ट्र तिथे येतात त्यांच्याबरोबर देखील काही राष्ट्रांबरोबर, महत्वाच्या राष्ट्रांबरोबर पंतप्रधान मोदी चर्चा करतील हे अपेक्षित आहे. एकंदर उद्योजक, जागतिक उद्योजक क्षेत्रामधले जे काही अग्रणी लोक आहेत त्यांच्याबरोबर देखील पंतप्रधान मोदींची चर्चा होणार आहे, ती अपेक्षित आहे. त्याच्यामध्ये काही परत मेक इन इंडिया असतील, इन्व्हेस्ट इन इंडिया असतील आणि ह्या चर्चांमध्ये आणि भारताला एक मॅन्युफॅक्चरिंग हब कसं करता येईल ह्या दृष्टिकोनातून सकारात्मक चर्चा होणं त्या चर्चेमध्ये देखील अपेक्षित आहे.
श्रोतेहो, क्वाड परिषदेत मार्गदर्शन करताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी भारताची भूमिका विशद केली. ते म्हणाले, जगभरात सुरू असलेल्या तणावपूर्ण आणि संघर्षाच्या वातावरणात ही बैठक होत असून अशा परिस्थितीत सामायिक लोकतांत्रिक मूल्यांच्या आधारावर क्वाडची एकत्रित वाटचाल ही संपूर्ण मानवतेसाठी महत्त्वाची ठरणार आहे. क्वाडची 2025मध्ये होणारी बैठक भारतात होणार असल्यानं अमेरिकेच्या संभाव्य राष्ट्राध्यक्षांसह जपान आणि ऑस्ट्रेलियाचे प्रमुख नेतेही या परिषदेसाठी भारतात उपस्थित राहतील. ही भारतासाठी उभय राष्ट्रांसोबतचे व्यापारी आणि राजकीय संबंध अधिक दृढ करण्यासाठी चांगली संधी असेल. एकूणच अमेरिकेसह क्वाडच्या सदस्य राष्ट्रांसोबतच्या संबंधामध्ये सुधारणेच्या दृष्टीनं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा हा अमेरिका दौरा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले. प्रसारण सहाय्य निकिता लाड. लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.